शासनाची गलेलठ्ठ पगार घेऊन लालची वृत्ती साधण्यासाठी चुकीचा फेरफार करून himayatnagar च्या तलाठ्याने एका शेतकरी कुटुंबाचं जीवन उद्ध्वस्त केलं आहे. त्यामुळे केवळ तलाठी दत्तात्रय पुणेकर यांची बदली करून चालणार नाही, तर आमच्या मागणीनुसार त्याला व त्याच्यासोबत असलेल्या सर्वांना कायम बडतर्फ करण्यात यावे. यासाठी मयत शेतकऱ्याच्या पीडित पत्नीने प्रशासनाला जागे करण्यासाठी जानेवारी महिन्यातील तीन तारखेला भर चौकात बँड लावून त्या तलाठ्याचा सत्कार करण्यात येणार असल्याची निमंत्रण पत्रिका छापली आहे. सदर पत्रिका जिल्हाधिकारी यांच्यासह अनेकांना देऊन आपण उपस्थित राहिलात तर मला अत्यानंद होईल अशी आग्रहाची विनंती देखील केली आहे. तलाठ्याच्या सत्काराची पत्रिका व्हायरल होऊन अनेक दिवस लोटले, मात्र प्रशासनातील उपविभागीय अधिकारी त्या तलाठ्यास मंडळ अधिकारी व नगरपंचायतीच्या अधिकारी कर्मचाऱ्यास पाठीशी घालून वाचविण्याचा प्रयत्न करत आहेत. हा प्रकार माणुसकीला काळीमा फासणारा आणि एकाच्या मृत्यूस जबाबदार असलेल्यांना अभय देणारा आहे. परिणामी त्या तलाठ्यासह यात सामील असलेल्यांना अशीच चुकीची कामे करण्याची परवानगी वरिष्ठाकडून दिली जाते की काय, असा प्रश्न जाधव कुटुंबाने उपस्थित केला आहे. या संदर्भात त्यांनी नुकतीच जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांची भेट घेऊन दोषीवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून कायम बडतर्फ करा अशी मागणी लावून धरली आहे. यावर जिल्हाधिकारी महोदय काय निर्णय घेतील याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. विशालराव, सध्या आपल्या त्या भावाच्या मृत्यूच्या नंतरचं जे प्रकरण चालू आहे, आतापर्यंत बऱ्याच ठिकठिकाणी भेटी दिल्या. आता काल परवा कलेक्टर साहेबाला तुम्ही अजून एकदा जाऊन भेटून माहिती दिली आणि त्या तलाठ्याला कायमचं बडतर्फ करावं अशी तुमची मागणी आहे, तर काय सांगता या संदर्भामध्ये?
आम्ही जे संबंधित तलाठी आहे, दोषी तलाठी, ज्याने हा फेरफार बेकायदेशीररित्या मंजूर केला होता आणि दुसरी त्याच्यामध्ये महाराष्ट्र जमीन महसूलचा ते एक तुकडे पाडण्यास व तुकडे एकत्रित करण्यास प्रतिबंध करणारा कायदा हा एकोणीसशे सत्तेचाळीस लागू असताना सुद्धा कोणत्याही कायद्याची पर्वा न करता हे आमच्या शेतात जे फेरफार केले हे कायद्याला अनुसरून न राहता मंजूर करण्यात आले. त्या तलाट्याच्या याच्यामुळे आमच्या भावानं दिनांक दहा जून दोन हजार तेवीस रोजी विषारी औषध प्राशन करून जीवन संपविले. तर त्या अनुषंगाने आम्ही वारंवार उपविभागीय अधिकारी हदगाव यांच्याकडे तक्रारी केल्या की जे चुकीचे फेरफार होते हे फेरफार रद्द करा आणि ज्याने हे फेरफार मंजूर केले त्या अधिकाऱ्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा नोंद करा आणि त्याला सेवेतून बडतर्फ करा. परंतु अशी कुठलीही कारवाई न करता सदरील जे फेरफार घेतले होते ते फेरफार मागच्या अठ्ठावीस दिनांक अठ्ठावीस अकरा दोन हजार तेवीस रोजी उपविभागीय अधिकारी हदगाव यांनी रद्द ठरवले, परंतु ज्या अधिकाऱ्यांनी हे फेरफार मंजूर केले होते त्याच्यावर कुठलीही कारवाई केली नाही. तर ते आम्ही त्यांच्या त्याच्यावर कुठली तरी कारवाई करावी यासाठी वारंवार तक्रारी केल्या. माननीय मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे सुद्धा आम्ही पाठपुरावा केला, परंतु त्या ठिकाणी बी आम्हाला काही समाधानकारक हे यश मिळाले नाही. मग आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडे सुद्धा पाठपुरावा केला. त्यांनी उपविभागीय अधिकारी यांना आदेश दिला की संबंधित प्रकरणी लक्ष देऊन तत्काळ अहवाल सादर करावा, परंतु त्याच्यामध्ये पण कुठलीही कारवाई होत नसल्याने आम्ही शेवटी हे आमंत्रण पत्रिका काढलेली आहे, निमंत्रण पत्रिका. आम्ही जो संबंधित तलाठी आहे ज्यामुळे आमच्या आज पूर्ण कुटुंब उघड्यावर आलेलं आहे, तर त्याचा असा भव्य दिव्य सत्कार आम्ही बँड लावून करण्याचा आम्ही कार्यक्रम एक ठरवला आणि हा कार्यक्रम घेण्याचा आम्ही आंदोलन सुरू केले की आमचं जेणेकरून प्रशासनानं दखल घ्यावी. त्या या त्यानंतर ही पत्रिका व्हायरल झाल्याच्या नंतर उपविभागीय अधिकारी हदगाव यांनी प्रकरणी लक्ष देऊन त्या जो संबंधित तलाठी आहे त्याच्यावर कुठलीही कारवाई न करता फक्त त्याची इथला जो सज्जा आहे त्याला himayatnagar सज्जा हा काढून घेऊन भोकर येथील देवठाणा या ठिकाणी बदली केली त्याची. याच्यामध्ये या तुम्ही बघू शकता, याच्यामध्ये त्यांचे मुद्दे सुद्धा नमूद केले की त्यांनी जे खुलासे सादर केले तलाट्याने तर त्या खुलासे सुद्धा असमाधानकारक आहेत आणि हे खुलासे जे सादर करतात हे मिळते जुळते कुण्या याला नाहीत, परंतु तरी हे एवढं असताना सुद्धा याच्यात नमूद करून सुद्धा याच्यावर कुठलीही कारवाई न करता खाली त्याच्यावर त्यांची बदली करून इथला पदभार काढून घेऊन दुसऱ्या ठिकाणी पदभार दिलेला आहे. आता हा तलाठी त्या ठिकाणी जाऊन सुद्धा असे कामं करणार नाही याची गॅरंटी काय? आता आज आज रोजी आमचं पूर्ण कुटुंब उघड्यावर आलेलं आहे, असे त्या ठिकाणी पण त्यांना चुकीचे कामं करू शकते. तरी शासनाने या, याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे आणि जो दोषी कर्मचारी आहे याच्यावर तत्काळ कारवाई करावी, जेणेकरून आमचं तर आज रोजी पूर्ण कुटुंब रस्त्यावर आलेलं आहे. आमच्या घरातले लहान लहान मुलं आहेत, आमच्या वहिनी हे झालेले आहेत, त्यांच्याकडे त्यांच्यावर जे वेळ आली ती इतर कोणावर वेळ येऊ नये. तसेच या याच्यामध्ये तलाठी हा मुख्य आरोपी आहेच, परंतु याच्यामध्ये नगरपंचायत येथील काही कर्मचारी सुद्धा इन्व्हॉल्व आहेत या प्रकरणामध्ये पूर्ण. तर या त्याची पण चौकशी करण्यासाठी आम्ही माननीय जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडे वीस आठ दोन हजार तेवीस रोजी अर्ज केला होता. या प्रकरणी हे बघू शकता तुम्ही की पूर्ण प्रकरणाची चौकशी करून जे दोषी कर्मचारी असतील यांच्यावर कारवाई करण्यासाठी. तर माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी उपविभागीय अधिकारी हदगाव यांच्याकडे संबंधित पत्रक काढून चौकशी करण्याचे आदेश दिलेत. दिनांक सहा दोन हजार अकरा दोन हजार तेवीस रोजी हा आदेश कलेक्टर साहेबांनी उपविभागीय अधिकारी यांच्याकडे दिला आहे. परंतु उपविभागीय अधिकारी हदगाव यांनी याच्यावर पण कुठलीही कारवाई न करता एक प्रकारे दोषीला पाठिंबा देण्याचं काम उपविभागीय अधिकारी हदगाव यांनी केलेलं आहे.
तुम्हाला बोलवलं होतं, त्या ठिकाणी काय झाली चर्चा या संदर्भात?
साहेबांनी सांगितलं की जे दोषी कर्मचारी आहेत त्यांच्यावर आम्ही कठोर कारवाई करू आणि त्यांनी जे फेर मागच्या काही काळात मंजूर केलेत ते सर्व आम्ही चौकशी करू, सर्वांचे फेर परत चेक करू आणि त्याच्यावर कठोर कारवाई आम्ही करू.
बरं, त्या मागलच्या फेरफारमध्ये काय त्याच्यामध्ये त्रुटी वगैरे द्यायला जिल्हाधिकारी कार्यालय काय आढळले असले?
त्यांनी आमच्या भावाच्या नावाने एक बनावट पद्धतीने हे आमच्या भावाने आत्महत्या केल्याच्या नंतर एक बॉन्ड तयार केला आणि सांगितलं की आम्ही हा बॉन्ड मयत परमेश्वर जाधव यांच्याकडून घेतला होता. परंतु आम्ही काय केलं, हे आर टी आय खाली त्यांना माहिती विचारली काही की तुम्ही हे असे बॉन्ड कोणाकडे घेऊ शकता, म्हणजे कोणाकोणाकडून बॉन्ड घेतले, तर त्यांनी आम्हाला आर टी आय खाली माहिती दिली की आमच्याकडे कुठलेही इतर लोकांकडून आम्ही बॉन्ड घेतलेले उपलब्ध नाहीत. हा बॉन्ड घेणं जर हा कायदेशीर असेल, बॉन्ड घेऊन जर फेरफार करणं, तर मग तुम्ही इतर लोकांकडून का बॉन्ड नाही घेतलेत, हा आमचा प्रश्न आहे. तुम्ही मागच्या जवळपास हा तलाठी मागच्या दोन हजार वीस पासून इथं जॉईनिंग आहे, मागच्या तीन वर्षामध्ये त्यांना असे भरपूर फेरफार केले, तर आमच्याच भावाकडून बॉन्ड त्यांना का घेतला? हा बॉन्ड घेतलेला नसून हा बॉन्ड बनावट पद्धतीने तयार केलेला आहे. आम्ही
बरं, त्या तलाट्याचं नाव काय आणि कुठलं आहे ते?
हा तलाठी himayatnagar येथील सज्जाचा आहे, दत्तात्रय शाहूराव पुणेकर, हा मागच्या दोन हजार वीस पासून इथं जॉईनिंग आहे आणि आमचा जो फेरफार आहे ते मागच्या मे महिन्यामध्ये याने मंजूर केलेला आहे.
याच्यासोबत कोण कोण आहेत दुसरे अजून असे?
याच्यामध्ये मंडळाधिकारी हा सुद्धा इन्व्हॉल्व आहे, हा ज्यांनी हा फेरफार मंजूर केला. त्याचबरोबर नगरपंचायत येथील काही कर्मचारी आहेत ज्यांनी हा बनावट पद्धतीने नोंदी नोंद केल्यात. आणि शेवटी ज्यावेळेस आम्ही कार्यक्रम पत्रिका तयार करून कार्यक्रम करण्याच्या रूपरेषा ही झाली तेव्हा त्याच्यानंतर नगरपंचायत येथील मुख्याधिकारी यांनी आम्हाला एक पत्रकाद्वारे कळवलं की तुमच्या जे नोंदी होत्या, हा जे हे हा बघू शकता तुम्ही, ह्या नोंदी ज्या आहेत बनावट नोंदी, हे आम्ही रद्द करत आहोत. परंतु जे नोंदी कोणी केल्या होत्या आणि कोणत्या उद्देशाने केल्या होत्या याच्यावर कुठलीही कारवाई केली नाही. तरी आमची मागणी एकच आहे की शासनाने याकडे पूर्ण प्रकरणाकडे गांभीर्याने लक्ष द्यावे आणि आमच्या पीडित कुटुंबाला न्याय द्यावा.
त्या कार्यक्रम आता तुम्ही करणार आहे की नाही समजा?
नाही, आम्ही आमचा आम्ही ठाम आहोत, जोपर्यंत त्याच्यावर कठोर कारवाई होणार नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही. आणि आमचं पूर्ण कुटुंब त्याला आम्हाला त्याला शासकीय सेवेतून बडतर्फ करावे, कायमचे बडतर्फ करावे.
बरं, कोणती कारवाईची मागणी आहे तुमची त्यांच्यावर?
त्यांना हा चुकीचे फेरफार किंवा नंतर काही करू नये. आज आज आमचे परिवार पूर्ण उघड्यावर आला, परंतु इतर लोकांचे तरी असं होऊन कोणाचा जीव जाणार नाही याची शासनाने दखल घ्यावी.
तलाट्याने काय वेगवेगळ्या डुप्लिकेट पद्धतीने कामं केलेली आहेत असं माहिती आहे, तर तुम्हाला काय याच्याबद्दल पुरावे मिळाले तसे?
आम्ही आर टी आय खाली त्यांच्याशी काही डॉक्युमेंट मागितले होते की तुम्ही असे फेरफार करण्यासाठी किती पंचनामे केलेत, असे किती पंचनामे करणार म्हणजे किती करता तुम्ही पंचनामे आणि कुठले कुठले पंचनामे केलेले आहेत याची आम्ही माहिती विचारली होती. तर तलाठी यांनी बॅकडेटमध्ये काही पंचनामे आम्हाला करून दिलेत आणि त्याच्यामध्ये जे पंच आहेत हे पंच सारखेच आहेत.
म्हणजे पंचनामे सुद्धा बोगस पद्धतीने कर
हा, बोगस पद्धतीने पंचनामे सुद्धा केलेत आणि पंचनामे हा हस्तलिखित असा वाहता एक असा हे असून सुद्धा पंचनामे हा पूर्ण कम्प्युटर टाईप करून आणि त्या ठिकाणी आणि स्थळ पाणी आणि विशेष म्हणजे हा स्थळ पाणी पंचनामा आहे. या पंच स्थळ पाणी पंचनामा हा कम्प्युटरवर टाईप करून टंकलिखित करून फक्त त्या ठिकाणी जाऊन किंवा ऑफिसमध्ये बसून त्याच्या सह्या घेतलेल्या आहेत. बाकी इतर कुठलीही माहिती येणं हे केलं नाही, कारण हा पंचनामा हे असं बघू शकता तुम्ही पंचनामे असे.
म्हणजे याचा अर्थ की सगळं आतापर्यंतच्या कार्यकाळात याने शेकडो गोरगरिबाचे अशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने म्हणजे बोगस पद्धतीने फसवणूक केली आहे.
हा, फसवणूक फसवणूक केलेली आहे. तरी आमची एकच मागणी आहे की जे पूर्ण जेवढे आहेत आज रोजीपर्यंत त्यांना जेवढे फेरफार मंजूर केलेत ते पूर्ण फेरफाराची पूर्ण चौकशी व्हावी आणि हा याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी.
बरं जाधव, नगरपंचायत हद्दीतील मालमत्ता क्रमांकाच्या बाबतीमध्ये तुम्ही काय मागणी केली होती का याच्या संदर्भात?
नगरपंचायत हद्दीमध्ये वार्ड क्रमांक चार मध्ये मालमत्ता क्रमांक चारशे एक ते चारशे पाच ह्या आमच्या भावाच्या नावाने बनावट पद्धतीने नोंदी केल्या होत्या आणि ते इसवी सन दोन हजार बावीस तेवीस मध्ये नोंदी केल्याचं आम्हाला आरटीआय घालून कळालं. त्या अनुषंगाने आम्ही उप जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार केली होती की संबंधित मालमत्तेच्या चौकशी कराव्या आणि कोण्या साली ते नोंद करण्यात आल्या, कोणी केल्या आणि ज्या नोंदी आहेत बनावट पद्धतीने त्या नोंदी रद्द करून ज्या दोषी कर्मचारी आहेत त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा नोंद करावा यासाठी आम्ही तक्रार केली होती जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडे दिनांक दहा आठ दोन हजार तेवीस रोजी. त्यावर कलेक्टर साहेब जिल्हाधिकारी यांनी उपविभागीय अधिकारी हदगाव अरुणा संगेवार यांच्याकडे एक पत्रक काढून संबंधित प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश दिले होते. परंतु आज रोजीपर्यंत माननीय उपविभागीय अधिकारी अरुणा संगेवार मॅडम यांनी याच्यावर कुठलीही कारवाई केलेली नाही आणि या कर्मचाऱ्यावर कुठलीही कारवाई केली नाही आणि काहीच म्हणजे आम्हाला समाधानकारक उत्तर सुद्धा कळवलेलं नाही.
हां, बरं, मग चौकशी कशामुळे केली नसेल मॅडम त्या?
मॅडम जे आहेत उपविभागीय अधिकारी हे नगरपंचायतीतल्या प्रशासक म्हणून काम बघतात. ते तिथल्या प्रशासक असल्यामुळं काही कारणास्तव किंवा मग ते प्रकरण त्यांच्या अंगलट येण्याच्या शक्यतेमुळे त्यांनी ही चौकशी केली नसेल हे असं
बरं, हे प्रकरण झाल्यानंतर तलाट्याने काय तुम्हाला इकडून तिकडून काय मॅनेज करण्याचा काय प्रयत्न केला नाही का त्याने?
त्यांनी आम्हाला आमिष भरपूर दाखवले की तुम्ही हे प्रकरण सोडून द्या, याच्या मागे लागू नका, कुठलीही कारवाई होणार नाही, आमचे भरपूर ओळखी आहेत, तुम्ही काही करू नाही शकत, अशा भरपूर हे केले. त्यांचे दलाल सुद्धा आले, धमक्या सुद्धा दिल्यात आम्हाला. त्याचबरोबर पैशाची सुद्धा हे केले की करू म्हणून, परंतु आम्ही कुठल्याही आमिषाला बळी न पडता आज रोजीपर्यंत आमचे जे पाठपुरावा आहे आम्ही हा सुरू ठेवला आणि आमचे जे पत्रकार आहेत हिमायतनगरमधील त्यांनी आम्हाला पण भरपूर सहकार्य केलं. त्याच्यामुळेच हा आमचं प्रकरण आज रोजी पूर्ण महाराष्ट्रभर ह्याच्यात आलं.
आता प्रशासनाकडून तुमची काय मागणी आहे आता?
हा जो संबंधित तलाठी आहे याची तत्काळ पूर्ण चौकशी करून याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी आणि त्याला सेवेतून बंडतर्फ करून त्याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा नोंद करण्यात यावा, हा आमची मागणी आहे आणि ही मागणी राहील. जोपर्यंत पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याही याला हे न होता मागे जाणार नाही आणि आंदोलन आमचं सुरू ठेवू.